नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती बाबतीत आपल्याला एक नवीन अपडेट पाहायची आहे आणि एक शिक्षक भरतीबाबत जे नवीन परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रक एक थोड्याच वेळात मी आपल्या स्क्रीनवर शेअर करणार आहे आणि त्या परिपत्रकामध्ये शिक्षण आयुक्तांनी काय आदेश दिलेले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. कारण हे जे परिपत्रक आहे शिक्षक भरतीबाबतचं हे 2 दिवसापूर्वीच आहे आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आदेश कुणाला दिलेले आहेत तर शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषदच्या, त्यानंतर जे काही नगर परिषदचे असतात त्यांना पण दिलेलं आहे, महानगरपालिकांचे जे काही असतात त्यांना पण या बाबतीत शिक्षक भरती बाबतीतचे आदेश दिलेले आहेत. मग आता हे नवीन आदेश कोणते आहेत यावर आपल्याला या परिपत्रकानुसार सविस्तर चर्चा करायची आहे. ते परिपत्रक मी एक थोड्याच वेळात आपलं इंट्रोडक्शन झाल्यानंतर मी या स्क्रीनवर शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. कारण काय तर हे सध्या महत्वाचं आहे की शिक्षक भरतीबाबत थोडासा मित्र डिले होत आहे आणि त्याचं कारण आहे शिक्षक उमेदवारांचं जे काही आंदोलन सुरू आहे पुण्याला ते माध्यमाबाबतीत आहे आणि त्यामुळे थोडासा विलंब होत आहे. तरी पण शिक्षक आयुक्त पुणे यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट आदेश जाहिराती बाबतीत दिलेले आहेत की जे काही संस्था चालक आहेत त्यांनी संच मान्यतेनुसार त्यांची जी संच मान्यता झाली आहे त्या संच मान्यतेनुसार आणि त्यांच्या रोस्टरनुसार त्यांना पवित्र पोर्टलवर जाहिरात टाकण्याचा म्हणजे जाहिरात टाकावी असं आदेशित केलेलं आहे. आणि असं आदेशित केल्यानंतर बऱ्याचशा ज्या काही खाजगी संस्था आहेत त्या अजूनपर्यंत त्यांचं रोस्टरही अपडेट करून नाही राहिले आणि जाहिराती टाकत नाहीत. तर त्यासाठी त्यांनी आणखी थोडी मुदतवाढ दिलेली आहे आणि प्रत्येक ईओला, प्रत्येक जिल्हा परिषदच्या ईओला त्यांनी आदेशित केलं आहे की तुम्ही तुमच्या अंडरमध्ये ज्या काही रजिस्टर खाजगी संस्था आहेत, शैक्षणिक संस्था अनुदान प्राप्त आहेत, काही टप्पा अनुदानावर आहेत, काही विनाअनुदान तत्वावरच्या आहेत आणि काही विना अनुदानास पात्र आहेत, या संस्था चालकांना प्रत्येक जिल्हा परिषदच्या माध्यमिकच्या ईओना म्हणजे असं पत्र काढायला सांगितलेलं आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या संस्थेची जाहिरात आणि रोस्टर पवित्र पोर्टलवर टाकायला पाहिजे. तर हे पत्र मी आता जे त्यांनी काढलेलं आहे ते या स्क्रीनवर मी आता शेअर करतो. आपल्याला त्या पत्राचं डिटेल वाचन करायचं आहे मित्र. काय ते पत्रक आहे, शिक्षक भरती बाबतीत हे पत्रक आहे आणि ज्याची आपण उत्सुकतेनं वाट पाहतो आहे ते म्हणजे जाहिराती बाबतीतलं हे पत्रक इथं आहे. बघा, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे आणि प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग. एका विभागामध्ये जवळपास 4 जिल्हे येतात, तर त्यांनी विभागीय शिक्षण उपसंचालकांना हे पत्र काढलेलं आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी महानगरपालिका संबंधित, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी मनपा नगर परिषद संबंधित. आणि त्यांनी याच्यामध्ये विषय दिलेला आहे. बघा, विषय काय आहे तो आता आपल्याला बघायचा आहे. विषय असा दिलेला आहे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरती करता खाजगी शैक्षणिक संस्थांच्या रिक्त पदांची माहिती नोंदवण्याबाबत. ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या संच मान्यतेनुसार जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदाची माहिती पवित्र पोर्टलवर नोंदवण्याबाबत त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. दुसरं असं की आपण साध्या शब्दात असं म्हणू की जाहिरात टाकण्याबाबत त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. आता या परिपत्रकात त्यांनी काय आदेशित केलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. उपरोक्त विषय कळण्यात येते की संदर्भीय पत्रान्वये खाजगी शैक्षणिक संस्थांना पदभरती करता ही वेबसाईट त्यांनी दिलेली आहे. या संकेतस्थळावर जाहिरात देण्याविषयक कार्यवाही करण्यासाठी दिनांक 15/1/2024 पर्यंत करण्याबाबत सुविधा देण्यात आली होती. म्हणजे ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था होत्या त्यांना 15/1/2024 पर्यंत जाहिराती पवित्र पोर्टलवर देण्यास सांगितलं होतं. परंतु बऱ्याच खाजगी शैक्षणिक संस्थांचं रोस्टर कंप्लीट नाही, त्यामुळे त्यांनी जाहिराती पवित्र पोर्टलवर दिल्या नाहीत. म्हणून त्यांनी पुढे असं सांगितलेलं आहे बघा याच्यामध्ये, सध्या स्थितीत संकेतस्थळावर जाहिरात देण्याची कार्यवाही अद्याप सुरू असून सर्वच खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थांना पदभरतीकरता जाहिरात देण्याविषयक कार्यवाही करण्यासाठी दिनांक 22/1/2024 पर्यंत सुविधा देण्यात आहे. म्हणजे अगोदरची जी सुविधा होती ती 15/1/2024 पर्यंत होती, पण जाहिरातीचा ओघ कमी असल्यामुळे शिक्षण आयुक्त यांनी पुन्हा सर्व जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी यांना आदेशित केलेलं आहे की सध्या ही पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी वेळ आहे आणि तो वेळ त्यांनी वाढवून सुद्धा दिला आहे. म्हणजे जो पूर्वीची तारीख होती ती होती 15/1/2024, नवीन तारीख त्यांनी 22/1/2024 पर्यंत दिलेली आहे. आणि हा वेळ का होतो मित्र हो, याच्याविषयी मी काल एक व्हिडिओ टाकलेला आहे की खाजगी म्हणजे शैक्षणिक जे काही खाजगी संस्था चालक आहेत ते पवित्र पोर्टलवर जाहिराती का देत नाहीत, का उशीर करत आहेत, त्या बाबतीत कालच्या व्हिडिओ आपण बघा माझा, त्याच्यामध्ये मी सविस्तर याचा उहापोह केलेला आहे. पुढे त्यांनी असं इथं दिलेलं आहे, सबब आपल्या अधीनस्थ नोंदणीकृत शैक्षणिक संस्थांना पदभरतीकरिता जाहिरात देण्याविषयक मुदतवाढ देण्यात आली असल्याच्या सविस्तर सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात. तसेच सर्व खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होतील यासाठी प्रयत्न करावेत. सदर बाबी सर्व माध्यमातून विस्तृत प्रसिद्धी देण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल इकडे सादर करण्यात यावा. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अधीनस्थ ज्या काही रजिस्टर्ड खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांचे सचिव आहेत, त्यांना पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यास प्रवृत्त करा. आणि तुम्ही त्यांना जाहिरात देण्यास प्रवृत्त केल्यानंतर तुम्ही काय कार्यवाही केली या कार्यवाहीचा सविस्तर अहवाल आयुक्त कार्यालयाला शिक्षणाधिकारी यांना पाठवण्यासाठी आदेशित केलेलं आहे. तर आजचा हा मुद्दा जो होता तो महत्वाचा आहे की जाहिरात पवित्र पोर्टलवर फार कमी येत आहेत. कोणाच्या येत आहेत? त्या खाजगी शैक्षणिक संस्थेच्या. तर त्या जाहिरात देण्यासाठी त्यांना आदेशित केलेलं आहे. कोणाला? शिक्षण आयुक्तांनी जिल्हा परिषदला केलेलं आहे, जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांना प्राथमिक आणि माध्यमिकच्या, आणि जिल्हा परिषदच्या प्राथमिक आणि माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांच्या अधीनस्थ ज्या काही रजिस्टर शैक्षणिक संस्था आहेत त्यांना आदेश द्यायचे आहेत आणि जी काही केलेली कार्यवाही आहे तिचा अहवाल सुद्धा आयुक्त कार्यालयाला सादर करायचा आहे. असं एक हे शिक्षक भरती बाबतीतलं नवीन मित्र परिपत्रक आलेलं आहे, त्यावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल आणि अशा प्रकारचे नवनवीन सर्क्युलर आपल्याला बघायचे असतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी इथं आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतोय. धन्यवाद.